मंडळी, दरवर्षीप्रमाणे आज नाशिकच्या दाम्पत्याला वारकरी म्हणून मान सन्मान मिळाला. devendrafadnavis यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्यातील जातेगाव येथील उगले कुटुंबाला आज एक वारकरी म्हणून सन्मान मिळाला. त्यांचा मूर्ती देऊन सन्मान देखील झाला. परंतु मंडळी, आज एक मोठी चूक devendrafadnavis यांच्या हातातून झाली आहे. मंडळी, दरवर्षीप्रमाणे आज पंढरपूर येथे लाखोंचा समुदाय हा उसळून आला होता. वारकरी आनंदमय आणि महाराष्ट्रात एकच दोन म्हणजे सहा जून असा आज हा आषाढी एकादशीचा दिवस. तर मंडळी, आज devendrafadnavis यांच्याकडून एक मोठी चूक झाली, ती म्हणजे छोटी मोठी चूक नसून मोठी चूक होती. devendrafadnavis हे अगदी लहान मुलांसारखं विठुरायांकडे बघत आहेत. मंडळी, एवढंच नाही तर devendrafadnavis यांनी हात करून अमृता फडणवीस यांना बाजूला काढलं, कारण देव जागू नये म्हणून. नंतर तुळशीची माळ ही अमृता फडणवीस यांच्या गळ्यात घालण्याऐवजी devendrafadnavis यांनी तुळशीची माळ अमृता फडणवीस यांच्या गळ्यामध्ये घातली गेली. नंतर फोटोशूट देखील झालं. नंतर गुलाबाची जी फुलाची माळ आहे ती अमृता फडणवीस यांनी devendrafadnavis यांच्या गळ्यामध्ये घातली. परंतु इथे एवढंच झालं नाही, हे झाल्यानंतर फोटोशूट देखील झाले. परंतु नंतर एक पुजारी devendrafadnavis यांना मागून काहीतरी सांगत आहे. मंडळी, तो सांगत नव्हता, तर एक मोठी त्यांच्या हातून चूक झाली आहे हेच तो सांगत होता. जी ती तुळशीची माळ आहे ती परत अमृता फडणवीस यांनी devendrafadnavis यांच्या गळ्यामध्ये घातली आणि devendrafadnavis यांनी ती गुलाबाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घातली. तर मंडळी, ही एक लहान चूक नसून अगदी पंढरपूरच्या विठुरायासमोर ही झालेली चूक आहे, जी तुळशीची माळ devendrafadnavis यांच्या गळ्यात चुकून पडली आणि तीच गुलाबाची माळ ही देखील अमृता फडणवीस यांच्या गळ्यामध्ये पडली होती. नंतर पाठीमागून पुजारीने सांगितल्यामुळे नंतर पुन्हा तुळशीची माळ ही अमृता फडणवीस यांनी devendrafadnavis यांच्या गळ्यामध्ये घातली आणि गुलाबाची माळ ही devendrafadnavis यांनी त्यांच्या गळ्यामध्ये घातली. तर मंडळी, ही चूक साधी नसून ही चूक देवाच्या अगदी पवित्र दिवशी झालेली चूक आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. बोला पुंडलिका वरदे हरी vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath Maharaj की जय.